आपण नेहमी चपाती करतो त्यापासूनच हा कोथिंबीर मसाला पराठा करता येतो. याला वेगळं असं साहित्य काही लागत नाही आणि खायला तर तो इतका अप्रतिम लागतो की तो एकदा केला की तुम्ही नेहमी कराल, इतका छान लागतो. झटपट तर होतोच, शिवाय पौष्टिक आहे आणि अगदी कमी वेळेत होतो. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघूया. तुम्ही हा पदार्थ नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा मुलांच्या डब्याला देण्यासाठी बनवू शकता. तर लहान मुलांना दिली तर ही नक्की त्यांना आवडेल, एकदा करून बघा. तर ही रेसिपी कशी करायची ते बघूया. तर रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर पराठा बनवण्यासाठी आपल्याला इथं कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आणि पीठ सगळं व्यवस्थित एकत्र होईल. आणि आता थोडं थोडं पाणी घालून कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण नेहमी जसं चपातीला पीठ मळून घेतो तसंच मळून घ्यायचं आहे. मला दोन ते तीनच पराठे बनवायचे आहेत, तरीसुद्धा मी पीठ जास्त मळून घेतलेलं आहे, कारण मला उरलेल्या पिठाच्या चपात्या करायच्या आहे. तर पीठ मी इथं झाकून ठेवलेलं होतं पंधरा मिनिटासाठी. तर पंधरा मिनिटं झाल्यानंतर हे मी उघडून बघितलेलं आहे. तर पीठ अगदी मऊसर असं झालेलं आहे. मऊ आहे पण घट्ट आहे, खूप जास्त पातळही नाही किंवा खूप जास्त घट्टही नाही, अगदी मऊ असा गोळा इथं मी मळून घेतलेला आहे. तर कोथिंबीर मसाला पराठा करण्यासाठी कोथिंबीर बारीक अशी कट करून घ्यायची आहे. कोवळी आणि ताजी कोथिंबीर घ्यायची, जेणेकरून स्वाद छान येतो. तर इथं मी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. तर एक वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता तेल घ्यायचं आहे. मसाला पराठ्यामध्ये जे आपल्याला तेल लावायचं आहे त्याच्यामध्ये थोडंसं कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला इथं मी वापरलेला आहे. मला दोन ते तीनच पराठे बनवायचे असल्यामुळे मी हे जास्त बनवून घेतलेलं नाही, तर थोडंसंच मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर थोडीशी लाल काश्मीरी मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला तुम्ही वापरू शकता, पण चव मात्र कांदा लसूण मसाला घातल्यामुळे जास्त येते. तर आता आपल्याला चपातीला आपण जसा गोळा घेतो त्याप्रमाणेच इथं हा गोळा घ्यायचा आहे. तर हे व्यवस्थित असं हातावरती करून घ्यायचं आहे. तर इथं मी दोन गोळे करून घेतलेले आहेत आणि आता आपण चपाती लाटायला घेऊया. तर नेहमी आपण चपाती बनवतो तशी न बनवता घडीची चपाती न करता सरळ अशी गोल चपाती लाटून घ्यायची आहे. तर घडीची चपाती बनवायची नाही, सरळ अशी गोल चपाती लाटायची आहे घडी न घालता.
तर चपाती लाटून झालेली आहे. तर मगाशी जे आपण तेलामध्ये कांदा लसूण मसाला घालून जे मिश्रण तयार करून घेतलं होतं तर ते आता या चपातीला लावायचं आहे. तर सगळीकडून हे असं पसरवून घ्यायचं. तर चमच्याने व्यवस्थित होणार नाही तर हाताने व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते अगदी काटापर्यंत व्यवस्थित लावता येईल. चपातीच्या काटापर्यंत मी हे सगळं व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. तर याच्यावरती आता कोथिंबीर घालायची आहे. तर माझ्याकडे थोडीच कोथिंबीर होती त्याच्यामुळे मी जास्त घातलेली नाही. तर भरपूर अशी कोथिंबीर घालायची जेणेकरून चव खूप छान येते. तर हाता हाताने अशा प्रकारे सगळीकडून अशी पसरवून घ्यायची आहे. तर लाटण्याने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. त्या अगोदर लाटण्याला मी थोडंसं पीठ लावलेलं आहे, म्हणजे कोथिंबीर लाटण्याला चिकटणार नाही. तर हलक्या हाताने हे थोडंसं असं प्रेस करून घेतल्यानंतर चपातीची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा घड्या घालून घ्यायच्या आहे, जेणेकरून पराठ्याला ल भरपूर अशा लेयर्स पडतात आणि पराठा अगदी खमंग भरपूर लेयर्स असलेला पराठा तयार होतो. तर लेयर्स पाडून झाल्यानंतर अशा प्रकारे याला गुंडाळून घ्यायचं आहे. तर हलक्या हाताने हे प्रेस करायचं आहे, खूप जास्त दाबायचं नाही. तर लाटण्याने थोडंसं याला असं चपटं करून घ्यायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही. तर अगदी पुरी एवढं याला ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्या लेयर्स आपोआप सुटून येतात भाजल्यानंतर. तर मी हे थोडंसं लाटून घेतलेलं आहे, अगदी जाडसर असं हे ठेवलेलं आहे. तर जर पातळ केला तर याच्या लेयर्स पडत नाहीत, म्हणून जाडसरच ठेवायचं आहे. पराठा लाटून झालेला आहे. तर इथे गॅसवरती मी आधीच तवा ठेवलेला होता. तर तवा चांगला गरम झालेला आहे. तर आता आपण पराठा भाजून घेऊया. तर इतपत असा जाड ठेवायचा आहे. पराठा तव्यामध्ये मी घातलेला आहे आणि आता थोडंसं याला तेल लावून घेऊया. तर कडेने आणि वरतून थोडंसं अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. तर एक पाच ते दहा सेकंदानंतर हा पराठा मी पलटवून घेतलेला आहे आणि वरच्या साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने अशा प्रकारे तेल लावून मोठ्या आचेवरती एक पंधरा ते वीस सेकंद थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आणि दोन्ही बाजूनी मोठ्या आचेवरती भाजून झाल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती रंग बदलेपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर आणखी थोडा वेळ आपण याला असंच भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवलेलं आहे, तर लेयर्स किती छान अशा सुटलेल्या आहेत. आणि हा पराठा थंड झाल्यावर देखील याच्या लेयर्स असते त्या पूर्णतः सुटून येतात. तर आत्ताच याच्या लेयर्स तुम्ही बघू शकता, खूप असं पराठा भाजत आल्यानंतर उलथण्याने अशा प्रकारे थोडंसं असं प्रेस करायचं आहे सगळीकडून, जेणेकरून आतून सुद्धा तो चांगला भाजला जातो आणि अगदी फ्लफी असा तयार होतो आणि त्याच्या लेयर्स सगळ्या अशा मोकळ्या होतात.
शेवटी थोडंसं तूप घालायचं आहे. तूप घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, कारण आपण याला तेलही लावलेलं आहे. तूप नाही घातलं तरी चालेल. अशा प्रकारे आपला कोथिंबीर मसाला पराठा तयार झालेला आहे. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, सगळ्यांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे आणि करणाऱ्याला देखील ही सोपी आहे रेसिपी, कारण खूप सोपी आहे, कारण याला वेगळं असं साहित्य काही लागत नाही. ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.